दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठांच्या आदेशान्वये डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना बीट क्रमांक चारमध्ये मंगलदर्शन बिल्डिंग समोर जनकल्याण रोड, मालवणी मालाड, पश्चिम मुंबई नमूद घटनास्थळी गस्ती दरम्यान एका संशयित इसमास ताब्यात घेण्यात आलं असता त्यानं गांजा व अंमली पदार्थ विक्री करण्याकरता आणलं असल्याचं सांगितलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक रकमजी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून संशयित इसम नामे परवेज अहमद अमीरुद्दीन सय्यद वयवर्ष अठ्ठेचाळीस त्याच्या विरुद्ध मालवणी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर करण्यात आलाय. स्थानिक गुन्हा रजिस्टर क्रमांक आठशे बावीस ऑब्लिक पंचवीस कलम आठ क सह वीस ब एन डी पी एस कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्यामध्ये परवेज अहमद अमरुद्दीन सय्यद वयवर्ष अठ्ठेचाळीस, धंदा कापड व्यापारी, राहणार सिरकीचक पोलीस संदेश, तालुका संदेश, जिल्हा भोजपूर, बिहार या आरोपीस अटक केली असून त्याच्याकडून सहा किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्राम असा दीड लाख रुपये किमतीचा गांजा नमूद गुन्ह्यात जप्त केला असून सदर गांजा त्याने विशाखापट्टणम, राज्य आंध्र प्रदेश येथून आणल्याच्या चौकशी दरम्यान निष्पन्न झाले. तपास चालू असताना सदरची कामगिरी पोलीस आयुक्त मुंबई देवेन भारती, पोलीस सह आयुक्त सत्यनारायण चौधरी, शशिकुमार मीना अप्पर पोलीस आयुक्त, आनंद भोईटे पोलीस उपआयुक्त परिमंडळ अकरा मुंबई, श्रीमती नीता पाडवी सहाय्यक पोलीस आयुक्त मालवणी विभाग, शैलेंद्र नगरकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालवणी पोलीस ठाणे, जीवन भातकुले पोलीस निरीक्षक गुन्हे मालवणी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे, पथक पोलीस हवालदार अनिल पाटील, पोलीस हवालदार जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुशांत पाटील, पोलीस शिपाई सचिन वळतकर, पोलीस शिपाई मुद्दसीर देसाई, पोलीस शिपाई समित सोरटे, पोलीस शिपाई कालिदास खुडे यांनी केली आहे.
गुंडा स्क्वॉडचे प्रभारी अधिकारी पी एस I Hinde आणि त्यांचं पथक पेट्रो पोलिसांच्या हद्दीमध्ये गस्त करत होतं. त्यांना पहाटे चार वाजताच्या आसपास एक इसम जन जनकल्याण नगरमध्ये मंगलदर्शन बिल्डिंग समोर संशयास्पद दिसला आणि त्याला त्यांना बातमीसुद्धा मिळाली होती की ह्या एक तिथे एक इसम येणार आहे आणि तो अंमली पदार्थ गांजाची तस्करी करत आहे आणि त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आहे. पोलिसांनी त्याला सापळा लावून पकडलं. त्याच्या का ताब्यामध्ये साधारण सहा किलो तीनशे अठ्ठेचाळीस ग्राम अंमली पदार्थ गांजा हा पोलिसांनी जप्त केला. त्याची किंमत दीड लाख रुपये आहे आणि तो गांजा त्यांनी विशाखापट्टणम येथून आणल्याचं, आंध्र प्रदेशमधलं विशाखापट्टणम आहे तिथून त्यांनी आणल्याचं तपा तपासात प्रथम दर्शनी निष्पन्न होतंय. पोलिसांनी त्याच्यावरती आठ क वीस क प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे N D P S act आणि पुढील तपास करत आहे.
सर, पी- आणखी या- याची सगळं खगोल चौकशी कशी करणार?
याच्यामध्ये आता आम्ही टेक्निकल एव्हिडन्स, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचा प- प- पूर्व इतिहास, त्याचा पत्ता ह्याच्याबाबत आम्ही तपास करून अधिक अ, त्यांनी कुठनं माल आणला त्याबाबत जाऊन तपास करणार आहे.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.